आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने नुकत्याच महावितरणतर्फे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा पॉवर लिफ्टिंग 59 किलो वजन गटात ब्राह्मणगाव वीज वितरणचे सहाय्यक अभियंता दीपक गांगुर्डे यांना रौप्य पदक मिळाल्याबद्दल ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी ग्रामपंचायत बागलाण तालुका पीठगिरणी चालक संघटन, जुनी शेमळी पीठगिरणी चालक, माजी सरपंच, वायरमन, विविध मंडळांच्या वतीने रौप्य पदक विजेते दीपक गांगुर्डे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संजय गांगुर्डे, सागर शेलार, जनार्दन शेलार, साखरचंद बच्चाव, सुधाकर गांगुर्डे, संदीप बच्चाव, अमोल बच्चाव, कैलास बच्चाव, दादा बागुल, सागर बच्चाव, पोलीस पाटील सूर्यभान शेलार, दिलीप वाघ, दिलीप पवार, तुळशीराम वाघ, लक्की बच्चाव, बबलू शेवळे, संजय आहिरे, वायरमॅन राजेंद्र आहिरे, सुनील बोरकर, राजेंद्र बच्चाव, भूषण गांगुर्डे, संदीप बबलू बागुल आदी वायरमॅन व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.
फक्त मी एक दोन शब्द बोलू इच्छितो की म्हणजे हा प्रवास कसा झाला माझा. 2015 साली मी MSEB मध्ये लागलो क्लास 2 पोस्ट वरती. मला वाटलं की आता चांगली पोस्ट मिळाली आहे, थोडी आपल्याला म्हणजे इज्जत मिळेल समाजात, थोडे रिस्पेक्ट मिळेल. पण मग असं काही झालं नाही, कारण की सगळ्यात खराब डिपार्टमेंट जर कुठला असेल तर ते MSEB आहे. सगळ्यात जास्त शिव्या जर कोणाला बसत असतील तर ते MSEB बसत असतात. ते हळूहळू मग आता ते काय करायचं बुवा, एवढं म्हणजे आपण इंजिनिअरिंग केली, हे केलं, तरी इथं येऊन आपल्याला म्हणजे असं एवढं ऐकावंच लागतंय. आणि कामाची पद्धतही इथं वेगळी होती. म्हणजे इंजिनिअरिंग करून आम्हाला इकडे वसुलीसाठी सगळ्यात सर्वप्रथम मेन भर द्यावा लागतो. बाकीचं जे काही टेक्निकल गोष्टी असतात, कुठे ऍक्च्युअल प्रॉब्लेम आहे ते आहे, त्याला वेळच भेटत नव्हता जास्त. आणि मनाची तयारी म्हणजे मनाला पण फार दुःख होत होतं, म्हणून कुठेतरी जिम सुरुवात केली. त्या जिमनी जो स्ट्रेस आहे तो रिलीज होण्यास सुरुवात केली. म्हणजे मी माझी पहिली पोस्टिंग नगरला होती श्रीगोंद्याला, मी तिथे शहराला होतो. तिथे मग त्यानंतर मग दुपारी काम करायचं आणि संध्याकाळी जिम करायची, म्हणजे आपला स्ट्रेस कुठेतरी रिलीज होत होता. पण मग असं काम करता करता मनही फ्रेश राहायला लागलं, त्याच्यानंतर शरीरही तंदुरुस्त राहायला लागलं आणि कामातही लक्ष राहायला लागलं. ज्याप्रमाणे तुमच्या सर्वांनी मला प्रेम दाखवलं, त्याचप्रमाणे तिथे सुद्धा माझ्यावर लोक प्रेम करायला लागले. आणि मला आतमधूनच, मनातूनच खूपच म्हणजे असं वाटायला लागलं की नाही, काहीतरी आपण करू शकतो.
साहेब, मी फक्त सांगतो तुम्हाला, एवढं असं कौतुक वगैरे काही नाही, पण त्या तिथे पण खूप असा प्रॉब्लेम होता. याच्यामध्ये श्रीगोंदा मी तिथे तालुका होता, तालुक्याला होतो, तिथे लाईटीचा खूप प्रॉब्लेम होता. तसं मी नवीन लागलेलो होतो, पण मग थोडं माझ्या सिनियर लोकांच्या मार्गदर्शनाने मी 10 कोटीचं तिथे सबस्टेशन मंजूर केलं. तेव्हापासून तिथला प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला. तेव्हा तिथे बबनराव पाचपुते साहेब होते मंत्री, त्यांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे त्यांनाही सांगितलं, ज्याप्रमाणे इथं सुद्धा आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना सांगितलं की साहेब, कारण की एका हातात टाळी वाजत नसते. आम्ही टेक्निकल दृष्ट्या जे अंदाजपत्र ते पाठवत असतो, शेवटी पाठबळ लागत असतं ते राजकारणाचं. आणि इथं पण आपले आमदार साहेब अतिशय चांगले आहेत. कुठलंही काम सांगितलं, काही सांगितलं की त्यांचाही अतिशय फॉलोअप असतो आणि आपल्याला सहकार्य लागत असतं. त्यामुळे इथं सुद्धा आपल्याला बामणगाव सुद्धा सबस्टेशन मंजूर झालेलं आहे. आणि याच्या पूर्वी ज्या काय ओव्हरलोड लाईन होत्या त्या सुद्धा आपल्या गेलेल्या आहेत. आता सुद्धा ओव्हरलोड नाही, ओव्हरलोड नाही, फक्त जो पहाडेश्वर फीडर आहे तो फीडर फक्त आपल्या ओव्हरलोड नाही, RI मुळे तो ट्रिप होतो, त्याचं काम चालू आहे. तिथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवत आहे, तो झाला का तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. नाही तर आपलं सबस्टेशन झाल्यावर, सगळ्या रोड डायव्हर्ट झाल्यावरती तुम्हाला पुन्हा 20-25 वर्ष काही ताण राहणार नाहीये. त्याच्यानंतर सोलरची पण आपण व्यवस्था केलेली आहे. सोलर वासोळ आपल्याला 100 एकर जमीन दिलेली आहे, महाराष्ट्राला दिलेली आहे. तर ते सोलरचे काम 1-1.5 वर्षात झाले की सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांना दुपारी लाईट राहणार आहे. म्हणजे एका रात्रीचा वीज आहे विजू काट्याचा वगैरे बारा देणार नाही तर तो बंद होणार आहे. आणि असंच मग आम्ही आता कोणी माणूस धुतल्या तांदळाचा नसतो, काही चुका आमच्याकडनं पण होत असतात. तर काही झाल्या असतील कोणाला काही, आता आमच्या वसुलीचं काम असं थोडं कोणाशी बोललं जातं, काय जातं, पण माझा स्वभाव असा आहे, मी मनात कधी धरत नाही, मी सोडून देतो तिथला विषय तिथेच, कारण मी पण इथलाच आहे, आपलेच माणसं आहे, होतं, मी पण माणूसच आहे, माझ्या चुका होतातच. तर काही असेल तर मला माफ करावं, हे मी तर तुम्हाला जाहीरपणे सांगतो. आणि याप्रमाणे तुम्ही जे प्रेम दाखवलं असंच प्रेम माझ्यावरती परत पुढेही दाखवावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि नक्कीच अजून आता हे राष्ट्रीय आपलं राज्य स्तरावर झालं, आता नॅशनल स्तरावरची आज कमिटी आहे, शक्यतो माझं नाव जाणार आहे. जर झालं तिथे तर मग पुढे मी नॅशनलला प्रयत्न करेन अगदीच. आणि आपल्या तालुक्याचा पण मानच उंचावेल. आणि सगळे सगळे आले, माझं कौतुक केलं त्याबद्दल सर्वांना परत एकदा आभार. धन्यवाद.